आज जनतेच्या हक्काचे दार साप्ताहिक कोकण नगरी यांच्या समवेत आहेत भावेश कारेकर, मांदिवली ग्रामस्थ. यांनी मायनिंग संदर्भात विविध प्रश्नांचं उठाव केलेला आहे, जनजागृती करत आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की मांदिवली पुलाबद्दल काय सध्या प्रश्न भेडसावत आहेत. तर मांदिवली पुलाचं परीक्षण परीक्षकाकडून करण्यात आलं व त्यावेळी काय सांगण्यात आलं, तुम्ही काय सांगाल?
सध्या रोले आणि उंबरशेतचं जे मायनिंगचं मटेरियल आहे, बॉक्साईट आहे, ते मांदिवली पुलावरनं घेऊन जात असतात. त्याच संदर्भात आम्ही वारंवार तक्रारी केल्या, पण त्या तक्रारींना दाद न दिल्यामुळे आम्ही एन जी टी हरित लवादा खाली आम्ही केस दाखल केली आहे आणि कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे एक जॉईंट कमिटी बसवली गेली, ज्याच्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट असेल, सेंट्रल पोल्युशन बोर्ड असेल आणि कलेक्टर ऑफिस या सगळीकडनं अधिकारी होते. याचं सर्वेक्षण केलं गेलं कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे आणि त्यामध्ये कलेक्टर ऑफिसमार्फत प्रांत आणि तहसील तिथे हजर होते त्या सर्वेक्षणादरम्यान. त्या सर्वेक्षणादरम्यान प्रांतांकडनं कलेक्टर ऑफिसमधनं सं अजित थोरबोले हे हजर होते आणि तहसील मॅडम होत्या. आणि त्याप्रमाणे जो अहवाल देण्यात आला त्याच्यात लिहिलेलं आहे, Considering the above bridge cannot be considered as a safe for the transportation of the material. म्हणजे असं आहे की आत्ता त्या ब्रिजची परिस्थिती बघितली तर जे मटेरियल त्याच्यावरून जे जात आहे तो तेवढा आत्ता वाहतूक करण्यायोग्य नाही आहे. तसंच त्याच्यावर the committee also observe the several cracks in the said bridge. त्याच्यावरती बरेच तडे गेलेले आहेत आणि ते कमिटीने बघितलेलं आहे. The said bridge is only connecting point for the several villages. आता हा जो पूल आहे हा दोन तालुक्यांना आपण म्हणता येईल की कनेक्ट जोडणारा आहे, जो की दापोली आणि मंडणगड. सो बहुतेक दापोलीतली वाहतूक जी मंडणगडला जाणारी आहे, बरीचशी गावं त्याला जोडलेली आहे. साधारण आपण जर तो ब्रिज उद्या जर पडलाच तर त्याच्यावर आपली मुंबई गाड्या, बोरिवली गाड्या, पुणा गाड्या ह्या सगळ्या धावत असतात केळशीच्या दिशेने, दापोलीच्या दिशेने. आणि हा जर एक एखाद वेळेस पडला तर महाडमध्ये जी परिस्थिती उद्भवली होती ती उद्भवू शकते. जर ब्रिज पडला तर साधारण आमच्या गावातून जो आत्ता आपण बघितलं तर आंबा सीझन येतोय आणि पूर्ण जर मटेरियल घेऊन जायचं म्हटलं, देवाऱ्यात जरी म्हटलं तरी आम्हाला पूर्ण मंडणगड फिरून आम्हाला देवाऱ्यात जाण्याची परिस्थिती उद्भवणार आहे. सो अशी आत्ता त्याच्यावर परिस्थिती आहे.
या पुलावरून सद्यस्थितीला कशा प्रकारे वाहतूक होत आहे आपण सांगाल?
आत्ता जवळपास तिथे दिवसाला दीडशे किंवा दोनशे पेक्षा जास्त ट्रक भरधाव वेगाने धावत असतात तिथे. आणि जवळपास आपण बघितलं तर त्याचे आत्ता सरासरी मेट्रिक टन पीडब्ल्यूडी सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांनी सांगितलेलं आठ नऊ टनापर्यंत पर एक्सेल वरून तिथे वाहतूक होण्यायोग्य तो ब्रिज आहे. पण तरी सुद्धा नंतर तो बोर्ड बदलण्यात येऊन अठरा टन झाला. अठरा टन जरी आपण पकडला तरी त्याच्यावर बघू शकता आजच्या दिवस म्हणजे ह्या ज्या आम्ही काही रिसिप्ट मिळालेल्या आहेत गावकऱ्यांनी जमा केल्या आहेत त्याच्यावर तुम्ही बघितलं तर पस्तीस पस्तीस छत्तीस टन माल दिवसाला जात असतो किंवा त्याच्यापेक्षाही जास्त जात असतो. तर हा ब्रिज तेवढा योग्य आहे का हा आमचा प्रशासनाला सतत प्रश्न आहे, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाहीये सध्या तरी.
मायनिंग ओव्हरलोड वाहतूक होत आहे, नागरिकांना नाहक त्रास होत आहे. तुम्ही उपोषणही केलेले आहेत, तसेच प्रशासनाजवळ विषयही मांडलेले आहेत. मग तुम्हाला त्यांच्याकडून काय निर्मिती झाली किंवा काय माहिती मिळाली?
आता सध्या परिस्थिती आहे जे ट्रक धावत असतात ते तर ओव्हरलोड आहे, पण त्यातून सतत धूळ उडत असते. ही धूळ आजूबाजूच्या शेतीवर परिणाम करत आहे. सगळी फळझाडं ही धुळीने भरलेली आहे, त्याच्यावर शेतीचा वर परिणाम होत आहे. आता सध्या परिस्थितीला गेल्या काही वर्षात लोक जिथे आमचं जे गाव आहे मांदिवली हे वांग्यांसाठी खूप फेमस होतं, वालपावट्यासाठी फेमस होतं, पण आता शेतकऱ्यांनी त्या धुळीच्या कारणाने फक्त शेती करणं सोडून दिलेलं आहे तिकडे. आता प्रश आत्ता गेल्या पंधरा ऑगस्टला आम्ही उपोषण केलं, तिथेही आम्ही हे सगळं आम्ही आमचं जे प्रश्न होते ते मांडले प्रशासनासमोर. सव्वीस जानेवारीला आत्ता उपोषण केलं तेव्हाही मांडले, पण प्रशासनाकडनं पाहिजे तेवढी कुठलीच अजूनही कठोर कारवाई होत नाहीये. तसेच आत्ता आम्ही जवळपास गावकऱ्यांनी पन्नासच्या वर तक्रारी कलेक्टर ऑफिसला जमा केलेल्या, त्या आत्ता कलेक्टर ऑफिसवरनं आरटीओला पर्यंत पत्र येऊन त्याच्यावर थोडीशी काही कारवाई झालेली आहे गेल्या दोन दिवसात असं कळण्यात आलंय, पण तरी सुद्धा असं निदर्शनास येतंय कठोर कारवाई कुठलीही झालेली नाहीये. जेव्हा जेव्हा आरटीओ येतं तेव्हा पूर्णच्या पूर्ण ट्रान्सपोर्ट बंद असतं, आरटीओ गेलं की परत ट्रान्सपोर्ट चालू होतं. सो ह्या माहिती त्या लोकांपर्यंत पोहोचते कशी? सो प्रशासनाने ज्या कारवाई करायच्या आहेत त्या त्या आधीच त्यांना सांगितल्या जातात का? ह्याच्यावर पण मी प्रशासनाला ऑलरेडी पत्रव्यवहार केलेला आहे की तुम्ही असं करू शकत नाहीत का, त्यांना न सांगता तुम्ही तिकडे येऊन तिकडे ऑडिट करू शकता, त्यांचा रिपोर्ट करू शकता. सो प्रशासनासमोर हे प्रश्न उपस्थित करूनही त्याच्यावर कुठलाही मार्ग होत नाहीये. आणि जर त्याच्यावर जर प्रशासनाकडनं आम्हाला काहीच उत्तर मिळालं नाही तर आम्ही पुढे कोर्टाची पायरी चढायलाही तयार आहोत.
रोहिले ते करंजाडी हा प्रवास डंपरनी ओव्हरलोड मायनिंगनी होत आहे, त्यामुळे धुळीच्या साम्राज्याने काजू आंबा हे जे काही नुकसान झाल्याचं आपल्याला काही निदर्शनात येत आहे का?
होय, तसं बघितलं तर कोर्टाकडे ऑलरेडी दोन हजार सहा मध्ये कृषी विद्यापीठाने एक त्यांचा अहवाल सादर केलेला, ज्याच्यात की लिहिलेलं की आपले हे शेतकरी सांगू शकतात, त्याच्यासाठी कृषी आपल्याकडे जाणं नाहीये, पण कृषी विद्यापीठ हे एक तज्ज्ञ लोकांचं विद्यापीठ आहे म्हणून त्यांच्याकडनं तो अहवाल सादर केलेला. आणि त्या अहवालात असं होतं, आत्ता सध्या जी वाहतूक चालू आहे ती रोले ते नायणे, रोले उंबरशेत ते नायणे आणि मग नंतर नायणेपासून करंजळी तर तुम्ही हा पूर्ण परिसर बघितला तर यातली सगळी रोडच्या किंवा आसपासची जवळपास झाडे ती सगळी धुळीने भरलेली आहेत. जर पानावर जर धूळ बसली तर अन्न प्रक्रिया होत नाही आणि अन्न प्रक्रिया होणं थांबणं तर फळधारणा ही कमी होते. हे कुठलाही शेतकरी सांगू शकेल, बट त्याला आत्ता काहीच आपल्याकडे पर्याय नाही आहे. त्या धुळीलाच शेतकऱ्यांना सामोरे जावे लागते. आत्ता जो आत्ता आपला मोहोर येण्याचा कालावधी सुरुवात झालेली आहे, ही जी धूळ बसते त्याच्यामुळे हा मोहोर सगळा खराब होतो आणि त्या मोहोर मोहोर खराब झाल्यामुळे त्याच्यावर जेवढी फळधारणा व्हायला पाहिजे तेवढी होत नाहीये. आपल्या भागातला आंबा जो आहे हा एक्सपोर्टही केला जातो, त्याच्यावर आपल्या बऱ्याचशा विभागांनी काम केलेलं आहे. इकडची बरीचशी झाडं ही जी I tagging खाली आहेत आणि तरी सुद्धा आपला हा एक्सपोर्ट होणारा माल जर धुळीने जर बंद होणार असेल तर आपल्याला हे विनाशकारी प्रकल्प हवे आहेत का?